हां सर, डिपॉझिट केलं काय प्रकार?
अ, पोलीस स्टेशन कोळसेवाडीच्या हद्दीमध्ये एकूण दोनशे पाच शस्त्र हे लायसन्स्ड शस्त्र आहेत आणि त्या शस्त्रधारकांना लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती असे शस्त्र जमा करायचे असतील तर ते आम्ही आवाहन केलं होतं की आपण आणून जमा करावेत. त्यापैकी जवळपास एकशे एकसष्ट लोकांनी आपले स्वतःचे शस्त्र या ठिकाणी आणून जमा केलेले आहेत. आणि जसं बँक आहेत किंवा सेक्युरिटीच्या व्यवस्था, सेक्युरिटीच्या ज्या काही एजन्सीज आहेत किंवा स्पोर्ट्स आहेत किंवा ज्वेलर्स आहेत, ज्यांना स्वतःचं शस्त्र स्वतःकडे ठेवणं गरजेचं आहे, अशा लोकांनी ते स्वतःकडे ठेवलेले आहेत. आणि ज्यांना व्हॉलंटरीली जमा करायचं आहे त्यांना आम्ही काही प्रतिबंध घातला नाही, ते लोक आणून जमा करू शकतात. आताही काही लोकांनी जमा करण्याची इच्छा जाहीर केलेली आहे, तेही आणून जमा करू शकतात.
आतापर्यंत किती लोकांनी जमा केले? एकशे.
आत्तापर्यंत एकशे एकसष्ट लोकांनी जमा केलेले आहेत दोनशे पाचपैकी.